ग्रामपंचायत सदस्य लखन बेनाडे याचा खून केल्याचं संशयितांनी कबुली दिली आहे. पण अद्यापही पोलिसांना लखन याचा मृतदेह सापडलेला नसून मृतदेह आमच्या ताब्यात द्यावा या मागणीसाठी नातेवाईकांचा आक्रोश सध्या सुरू आहे. मुलगा मेला म्हणून रडायचं की जिवंत आहे म्हणून वाट बघायची अशी अवस्था लखनच्या घरातील नातेवाईकांची झाली आहे. लखन याच्या खुनासंदर्भात एका महिलेसह चौघांना ताब्यात घेण्यात आले. संशयिताकडून लखनचा खून करून त्याचा मृतदेह हिरण्यकेशी नदीमध्ये टाकण्यात आल्याची कबुली देण्यात आली होती. पण अद्यापही मृतदेह सापडला नसल्यानं नातेवाईकांनी मृतदेह ताब्यात द्यावा यासाठी तगादा लावला आहे. लक्ष्मी गस्ते हिनं लखनशी रीतसर लग्न केलं होतं. 2 वर्षे लखनसोबत संसार केला होता. लखनने राजकीय नेत्यांसाठी अनेक आंदोलनात भाग घेतला. अनेक केसेसही आपल्या अंगावर घेतल्या होत्या. अनेकांची संसदेतील कामे देखील करून दिली होती. पण लखनच्या खुनाची बातमी समजूनही कोणी राजकीय सामाजिक नेते लखनच्या घराकडे फिरकले नाहीत. लखनला पहिल्या पत्नीपासून एक मुलगी आहे. पत्नीची सोड झाल्यानंतर वयाच्या चौथ्या वर्षी आई सोडून गेली आणि आता वडिलांचा खून झाला. यामुळे मुलगी आई वडिलांविना पोरकी बनली आहे. आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी आता लखन यांची बहीण नीता तडाखे यांनी केली आहे.
आणि 2 वर्ष आमच्या इकडं येणं जाणं, त्यांचे पै पाहुणं सगळं येत होती, पैसे दागिनं सगळं घेऊन तिचा 2 वर्षानंतर नवरा सुटल्यानंतर ती त्या नवऱ्याकडे जाण्याचा दोघांनी प्लॅन केला की की याला मारायचं आणि दागिनं देतो म्हणून बोलवून घेऊन त्याचा काटा काढला. ते आम्हाला न्याय पाहिजे. आणि जे न्याय म्हणजे कसा पाहिजे, आमच्या आईवडिलाला आम्ही आम्ही आहे तोपर्यंत सांभाळा, त्याच्या माघारी कोण सांभाळायचं? आमची बी ताकद नाही, आमचा नवरा बी गरीब आहे, आमची बी परिस्थिती अशी आहे. तिला काय वाटलं की माझा यासनी कोण बघणार आहे, कोण काय करणार आहे, ह्यांचं कोण काय करणार आहे. कारण आम्ही माझ्यापासून गेलाय म्हटल्यावर मी कंप्लेंट दिली. संध्याकाळी फोन आलता की दागिने देतो तुला, शाहूपुरीत ये म्हणून. ते मला सांगितलं, मी शाहूपुरीत चाललोय म्हणून सांगून मला घरातनं बाहेर गेला. ते त्याच्या नंतर गुरुवारीपासून 6 वाजल्यापासून त्याचा फोनच लागण झालता.
तर आपल्या मुलाचा मृतदेह ताब्यात द्यावा तसेच प्रशासनानं आमच्याकडेही लक्ष द्यावं अशी मागणी लखनच्या वडिलांनी केली आहे.
तिची बायकोच आहे ती, ती काय म्हणते नाही हे ते काय खोटं आहे सगळं. तिची बायको आहे, ती येत होती तर राहत होती, जेवण आम्हाला करून घालत होती, ती खायत होती, जायत होती. तिचे लग्न करून घेतलं ती सगळ्यांनी.
यादी आहेत म्हणून सांग.
हा याद्या त्याची आहेत त्या लग्नाच्या.
खोटं आहेत म्हणून सांग.
आणि बारमा बारमा नाही त्याला फोन लावून ऊसपर्यंत लग्न बोलवून घ्यायची. आणि त्याच्या बरोबर तिची नाही त्यानं तिला तिच्या बरोबर तिने काम घेतली,
ये म्हणून सांगून.
त्याला लुबाडली तिनं. जवळजवळ 2-3 लाख रुपये घेतले, 5 तोळे दागिने नेले तिनं. ही तिची पोरं बाळाचं येतात, तिची काय करायचं त्याला लखन बेनाड्याची.
5,05,000.
आणि राजकीय कुठला नाही, कुठलाच अजित पवारचा बी हे नाही, हे गृहमंत्री फडणवीस साहेबांचं बी कुठलं काय नाही ह्याचं.
5 लाख. 5 लाख.
हां, मग ह्याला करायचं काय? अजून न्याय नाही. आज का नाही 15-16 दिवस झालं. हां, मग आम्ही करायचं काय? हां, हिने जर आरोपी जर कबूल झाल्यात की आम्ही केले, मग प्रेत तर द्या की आमचं तुम्ही. आरोपी कबूल झाल्यात की नाही, मग आमच्याकडे बॉडी द्या की तुम्ही. आणि ह्याने जन्मठेप व्हायला पाहिजे. हे आमचं त्याशिवाय आत्म्याला शांती मिळणार नाही बघा. फाशी शिक्षा व्हायला पाहिजे त्यासनी. मारलाय त्याच्या जीवावर सगळं घर होतं हे. काय ते आठवड्याला मला 4000च्या गोळ्या द्यायचा, पोटाला आम्हाला बघत होता काय. आणि ही जी मारणारी सरती आहे ही का नाही, हिने जाणून बुजून त्याच्यावर मारल्यात त्याला.
लाईव्ह मराठीसाठी हातकणंगलेहून संतोष कमते.
I. Yes. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख. खमंग. ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.